मित्रांनो, महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानाची बातमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेला आहे. यामधले अकरा किल्ले महाराष्ट्रातले आहे आणि एक किल्ला तामिळनाडूमधील जिंजी हा किल्ला आहे. Maharashtra forts in world heritage list: Raigad, Rajgad, Pratapgad, Panhala, Shivneri, Lohagad, Vijaydurg, Sindhudurg, Salher, Suvarnadurg, Khanderi आणि तामिळनाडूतील जिंजी असे हे बारा किल्ले आहेत. आणि या बाराच्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा यादी युनेस्कोची जी लिस्ट असते त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रासाठी हा अत्यंत गौरवपूर्ण, अत्यंत अभिमानाचा आणि जे मराठी मराठी म्हणतात या मराठी लोकांसाठी तर खूपच महत्वाचा हा दिवस. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युनेस्कोच्या या लिस्टची, या निर्णयाची माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांची जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाल्याची ही गोष्ट त्यांनी महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक आणि अभिमानास्पद असल्याचं एक्सवर, म्हणजे जो जुनं ट्विटर होतं त्यावर त्यांनी ही पोस्ट केली आणि त्यावर त्यांनी ही माहिती दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत. काय आहे ही बातमी, या बातमीचं महत्व, गड किल्ल्यावर यांचे काय परिणाम होतील आणि सोबतच माय मराठीची खरी सेवा कोण करतंय, या सर्व विषयांवर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
जो प्रेजेंटेशन हमने किए उसमें किस प्रकार से ये किले बहुत ही आर्किटेक्चरल मार्वल है ये हमने बताया, किस प्रकार से बहुत ही डिफिकल्ट परिस्थिति में और बहुत बड़ी बायोडाइवर्सिटी में, एक तरफ वेस्टर्न घाट, दूसरी तरफ अ, समुद्र, तीसरी तरफ जंगल, चौथी तरफ हिली एरिया, ऐसी सारी चीजों में इनको किस प्रकार से कैमोफ्लेज किया गया है कि इनका जो गेट है वो भी नहीं दिखाई पड़ता, इतना बड़ा किला है ये भी ध्यान में नहीं आता, उस पर पानी की व्यवस्था, उस पर भंडारण की व्यवस्था, उसमें रहने की व्यवस्था, ये सारी चीजों का प्लान ये अहेड ऑफ the time है. और किस प्रकार से इन किलों के कारण लोगों को अच्छा शासन देने में छत्रपति शिवाजी महाराज कामयाब हुए, ये सारी चीजें उनके सामने रखी गई और सबने छत्रपति शिवाजी महाराज ने जो ये आर्किटेक्चर खड़ा किया, ये आर्किटेक्चर मार्वल को सराहा, सबने इसकी प्रशंसा की और एक मत से इसको मान्यता दी. इसलिए मैं तमाम मराठी जनों की ओर से प्रधानमंत्री जी का आभार व्यक्त करता हूं कि हमारा मराठा इतिहास, हमारा हिंदवी स्वराज अब वैश्विक करने का काम प्रधानमंत्री जी ने किया है. और मुझे विश्वास है कि अब यूनेस्को हेरिटेज साइट बनने के कारण हमारे ये जो सारे किले हैं ये वर्ल्ड मैप पर आए हैं, वर्ल्ड टूरिज्म मैप पर भी आए हैं. अब इन सब पर यूनेस्को का भी अब एक प्रकार से उसकी जानकारी पूरी यूनेस्को वहां पर कियोस्क लगाएगी और सब तरफ के टूरिस्ट को, हिस्टोरियंस को और अलग अलग प्रकार से इस क्षेत्र में काम करने वाले जो लोग हैं, एक्सपर्ट्स हैं, उनको ये किले आकृष्ट करेंगे. इससे हमारा टूरिज्म तो बढ़ेगा ही, लेकिन हमारा रिच कल्चरल हेरिटेज और हमारी हिस्ट्री, हमारा इतिहास, ये जो हमारी धरोहर है, ये भी विश्व में पहुंचेगी. इसलिए मैं भारत सरकार का और यूनेस्को का भी और उन सभी देशों का जिन्होंने इसमें वोटिंग किया, सभी का मैं बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं.
मागील काही दिवसांपासून मराठी माणसाच्या भावना भडकून अमराठी लोकांविरुद्ध द्वेष निर्माण करून विरोधी पक्ष स्वतःला मराठी रक्षक म्हणवत होता. पण मराठी रक्षणाचं काम माय मराठीची खरी सेवा कोणी केलेली आहे तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. मुख्यमंत्र्यांच्या परिश्रमाने आणि सोबतच सांस्कृतिक कार्याचे मंत्री आशिष शेलार यांच्या परिश्रमाने छत्रपती शिवरायांच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या बारा किल्ल्यांचं जागतिक वारसा या लिस्टमध्ये त्यांना स्थान मिळालेलं आहे. मोठमोठ्या भाषणांपेक्षा, मोठमोठ्या रॅलींपेक्षा, मोर्चांपेक्षा कृती जी आहे, प्रत्यक्ष कृती ही खूप मोठी असते आणि ही कृती महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवली गेलेली आहे. खरं तर आपण एका अशा अभिमानास्पद क्षणावर उभे आहोत जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांना म्हणजेच महाराष्ट्राच्या हृदयाला जागतिक सन्मान मिळालेला आहे. हे यश साधं सुद्धा नाहीये. यामध्ये महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूतील जिंजी हा किल्ला मिळून एकूण बारा किल्ले आहेत ज्यांना मराठा मिलिटरी लँडस्केप म्हणून जागतिक वारसा यादीमध्ये स्थान मिळालेलं आहे. या मान्यतेमुळे खूप साऱ्या गोष्टीमध्ये आमूलाग्र बदल होईल. यातील प्रमुख बदल आणि प्रमुख फायदे आपण पाहूयात. जागतिक मान्यता. खरं तर छत्रपती शिवरायांचा इतिहास जागतिक मान्यतेचा ऑलरेडी आहे, त्यांना अशा कोणत्याही मान्यतेची गरज नाही. तरीही प्रत्यक्षात ऑन ग्राउंड जर आपण बघितलं तर छत्रपती शिवरायांची दूरदृष्टी, गामिनी कावा, त्यांची स्थापत्य कलेची अफाट ताकद, त्यांचं व्हिजन, त्यांची नजर ही आज जगापुढे, जगात ज्यांना छत्रपती शिवराय माहित नाही त्यांच्यापर्यंतही या गोष्टी पोहोचतील. आणि आता युनेस्कोने ही ओळख आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचवलेली आहे, ती अधिकृतरित्या मान्य आहे. म्हणजे एक आपण मराठी माणूस काही म्हणेल ते वेगळं आणि आता जागतिक लेवलची जी संस्था आहे ती म्हणते त्या म्हणण्याला एक वेगळं महत्व आहे आणि त्याने खूप मोठा परिणाम ह्या माय मराठीच्या जमिनीवर, गड किल्ल्यांवर होणार आहे. यामुळे सगळ्यात महत्वाचा जो बदल होईल तो पर्यटन वाढ आणि परकीय चलन येईल. ही यादी फक्त गौरवाची नाहीये.
हा महाराष्ट्रामध्ये पर्यटनाचा महापूर घेऊन येईल. परदेशी पर्यटक, इतिहासप्रेमी, अभ्यासक, गिर्यारोहक, दुर्गप्रेमी हे सगळे लोक मोठ्या संख्येत गड किल्ल्यांकडे वळतील आणि यामुळे मोठ्या प्रमाणात परकीय चलन आणि परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात येईल. स्थानिक लोकांना रोजगाराच्या संधी होतील. आता हे परकीय चलन, परकीय गुंतवणूक जर महाराष्ट्रात येईल तर त्याचा फायदा कोणाला होईल? साहजिक आहे मराठी माणसाला. लोकल गाईड्स, लोकल हस्तकला, हस्तकलेचे विक्रेते, ट्रॅव्हल एजन्सी, गाड्यावाले, होमस्टे, रेस्टॉरंट, हॉटेल्स आणि छोट्या मोठ्या चहा पाण्याच्या देखील टपऱ्या, दुकानं या सगळ्यांना या येणाऱ्या परकीय चलनाचा, या पैशाचा फायदा मिळेल आणि हा फायदा थेट मराठी माणसापर्यंत, मराठी तरुणांपर्यंत रोजगारीचा मोठा नवा मार्ग उघडा करेल. अभ्यास आणि संशोधनाला चालना. नुसता रोजगारच नाही तर सोबतच जगाभरातील शिक्षण संस्था या गड किल्ल्यांचं आर्किटेक्चर, संरक्षण शास्त्र यामध्ये संशोधन प्रकल्प चालू करतील, सुरू करतील आणि यामुळे विद्यापीठांनाही संशोधन अनुदान मिळण्याचे मार्ग मोकळे होतील. शिवप्रेमी, दुर्गप्रेमी, गिर्यारोहक यांना अभ्यासासाठी, संशोधनासाठी मोठमोठ्या संध्या उपलब्ध होतील. मराठी संस्कृतीची जागतिक ओळख. आता आपली मराठी अस्मिता फक्त मराठी माणसाच्या भाषणातच नव्हे तर ती युनेस्कोच्या नोंदवहीत कोरली गेलेली आहे. जगाला सांगता येईल की हे बघा, आम्ही मराठी, आमचा इतिहास, आमचा अभिमान हा सगळ्या जगाचा अभिमान आहे. येणारा प्रत्येक पर्यटक नुसतं गड किल्लेच पाहणार नाही तर या गड किल्ल्याला लागून आसपासची गावं, खेडे यांना देखील भेट देईल. मराठी संस्कृती समजून घेण्याचा प्रयत्न करेल. कोकणपट्टी फिरेल, पश्चिम घाट, सह्याद्रीच्या पर्वतरांगा, समुद्र किनारे हा सगळा एरिया फिरेल, येथील कोळ्यांना भेटेल, येथील माती, येथील खानपान, या सगळ्या गोष्टींचं मराठी संस्कृती काय असते हे समजून घेण्याचा तो प्रयत्न करेल आणि मराठी अस्मिता काय आहे हे या मार्फत जगाभरात पोहोचेल. अगदी जगाच्या अंतिम टोकापर्यंत ही ओळख आपली पोहोचणार आहे. युनेस्कोच्या नोंदवहीत हे बारा गड किल्ले जाणे हे नुसते एखाद्या कागदावर किंवा एखाद्या संस्थेच्या अहवालामध्ये त्याची दखल घेणं असं नाहीये, तर ही धरातलावर देखील, जमिनीवर देखील याचा मोठा परिणाम दिसून येणार आहे. मराठी मराठी म्हणून मराठीच्या नावाने गळे काढणाऱ्या लोकांना आपले बारा गड किल्ले युनेस्कोच्या नोंदवहीत नोंद होणे हे माय मराठीची केवढी मोठी सेवा आहे हे जरी कळालं तरी खूप मोठी गोष्ट आहे. वर्ल्ड हेरिटेजच्या लिस्टमध्ये हे बारा गड किल्ले नोंदवले गेले, खूप चांगली गोष्ट आहे. पण या निमित्ताने काही प्रश्न देखील आहेत, त्यावर देखील बोलणं तितकंच गरजेचं आहे. खरं तर शिवछत्रपतीच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेले हे गड किल्ले आमच्यासाठी देवस्थान आहेत, ते हिंदू धर्माचं रक्षण स्थान आहे. पण आज परिस्थिती काय आहे? रायगड, राजगड, लोहगड या किल्ल्यांवर तुम्हाला काय दिसेल? तर या किल्ल्यांवर तुम्हाला अनधिकृत मजारी, दर्गे, अतिक्रमण केलेल्या मस्जिदी, सोबतच झेंडे, बॅनरबाजी आणि रात्रीची चालणारी दारूची पार्टी, धिंगाणा. यातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे अनधिकृत मजारी, दर्गे आणि थडगे. पांढऱ्या दगडांवर चुना फासायचा, त्यावर हिरवी चादर चढवायची आणि तेथे एखादा मुतल्ली बसवायचा आणि तो आपल्या मराठी लोकांना, हिंदू लोकांना ही दर्गा कशी पॉवरफुल आहे ते सांगतो. आणि आपली हिंदू लोक, साधी भोळी लोक ही तिथे जाऊन डोकं टेकतात. आता हे सगळं थांबलं पाहिजे. हे अतिक्रमण जे वाढत आहे किंवा हे अतिक्रमण जे झालेलं आहे हे सगळं तिथून काढून हे अतिक्रमण जमीनदोस्त करून ही जमीन समतल करून तिला तिचं मूळ रूप परत मिळवून देणं गरजेचं आहे. यासाठी एक मोठी राजकीय इच्छाशक्ती देखील सरकारला दाखवणं गरजेचं आहे. कारण मागे आपण बघितलं, विशालगडाच्या प्रकरणात बघितलं होतं, मी मी म्हणवणारे सुद्धा हिरव्या अतिक्रमणावर कान धरून माफी मागतात. चुकीचं आहे. जे आहे, जे छत्रपतींची जागा आहे, जे गड आहेत, किल्ले आहेत, मूळ स्वरूपात असायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? सेक्युलरिझमच्या नावावर तुम्ही काहीही आमच्या गड किल्ल्यांवर थोपाल आणि ते आम्ही सहन करून घ्यायचं, हे अजिबात चालणार नाही. इथल्या दर्गा, इथल्या मस्जिदी जे अतिक्रमण आहे, प्रत्येक अतिक्रमण केलेला एक दगड जरी असेल तर तोही इथून काढून टाकायला हवा. यासोबतच किल्ल्यावर दारू पिऊन गोंधळ घालणारे लोक देखील अधूनमधून दिसतात. त्यांची योग्य व्यवस्था इथल्या स्थानिक तरुणांनी जर केली तर खूप चांगलं, पण त्यासाठी स्थानिक तरुण देखील व्यसनमुक्त हवा. जे पर्यटक जातात त्यांच्याकडून पसरवला जाणारा कचरा देखील खूप महत्वाचा प्रश्न आहे. खरं तर यावर मराठी माणूसच काम करू शकतो. महाराष्ट्रातून जे लोक जातात हे हा कचरा पसरवण्यात जास्त पुढे असतात, मी स्पष्ट सांगेन, कोणाला वाईट वाटलं हरकत नाही, पण महाराष्ट्रातील मराठी माणूस जोपर्यंत तेथे जाईल, तो जोपर्यंत तेथे स्वच्छता करणार नाही, तो जोपर्यंत तेथे स्वच्छता ठेवणार नाही, बाहेरील येणारा माणूस त्या गडाची, त्या किल्ल्याची इज्जत करणार नाही. तुम्ही बघा, तुम्ही स्वतः स्वच्छता ठेवा, बाहेरून येणारा माणूस आधी शिस्तीत असतो, पण तो कचरा बघतो, तो घाण बघतो आणि तोही तसाच वागायला लागतो. येथे जर पहिल्यापासून स्वच्छता राहिली तर बिलकुल बाहेरचा माणूस इथे कचरा टाकायला कचरेल, मागे पुढे पाहिल. आणि स्वतः जर आपण त्याची काळजी घेत असेल तर त्यापेक्षा सोन्याहून पिवळं काय. तर मराठी माणसांना प्लीज या गोष्टीची काळजी घ्या. गडावर कचरा, प्लास्टिक, कॅरी बॅग्स ह्या नेऊ नका. जर नेणार असाल पाण्याच्या बाटल्या तर त्या सोबत घेऊन जा आणि सोबत घेऊन या. आल्यानंतर तुम्हाला जागोजागी डस्टबिन्स मिळतील, त्यामध्ये टाका किंवा आपल्या गाडीत टाकून परत घेऊन या. आणि या निमित्ताने आज आपल्याला आपल्या राजकारण्यांमधील एक महत्वाचा फरक देखील समजून घेणं गरजेचं आहे. मराठी माणसाच्या नावाने नुसत्या गप्पा मारायचा आणि खरोखरच मराठीसाठी, मराठी अस्मितेसाठी कृती करणाऱ्यांमध्ये फरक आपल्याला दिसून येईल. एकीकडे तुम्हाला दिसतील जे मराठी नावावर मराठी माणसाच्याकडून वोट मागतात, मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाईल ही भीती दाखवतात, युपी बिहाऱ्यांवर टीका करतात, गुजराती राजस्थानी लोकांना मागासलेले म्हणतात, उत्तर भारतातील राज्यांना गायपट्टा गोबरपट्टा म्हणतात. हिंदू राजकारणी जे गायला आई मानतात ते हेच आहेत आणि त्या कार्यकर्त्यांकडून अमराठी लोकांना रस्त्यावर खळखट्ट्याक दाखवलं जातं.
आणि त्याच वेळेस दुसऱ्या बाजूला मौनात कृतिशील व्यक्ती देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांनी कोणताही गोंधळ घातला नाही, ढोल वाजवले नाही, शांतपणे अभ्यासपूर्वक योजनाबद्ध पद्धतीने जे सिस्टम आहे सिस्टम समजून घेऊन सिस्टमॅटिक पद्धतीने छत्रपती शिवरायांचे बारा ऐतिहासिक गड किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये, जागतिक वारसा यादीमध्ये त्यांनी नियोजन पद्धतीने स्थान मिळवून दिलं. आणि ही कृती जगाला सांगते की महाराष्ट्राचा इतिहास फक्त सांघिक गोष्ट नाही तर जागतिक वारसा आहे. मराठीच्या प्रेमात आक्रमकतेची भाषा नाही तर योजनाबद्ध कृती देवेंद्र फडणवीसांनी दाखवून दिलेली आहे. इतिहास जर जपायचा असेल, माय मराठीची सेवा करायची असेल तर तो रस्त्यावर ओरडून नव्हे तर शांतपणे युनेस्कोच्या लिस्टमध्ये घालून लिस्टमध्ये आपल्या गड किल्ल्यांचं नाव टाकून दाखवून द्यायचं असतं आणि फडणवीसांनी हे करून दाखवलेलं आहे. विरोधकांना आता ओरडण्या पलीकडे काहीच उरलेलं नाही. बरं, मराठी माणूस मराठी माणूस मराठी अस्मिता, महाराष्ट्र प्रेम भरभरून वाहणाऱ्या या नेत्यांना महाराष्ट्रासाठी मराठीसाठी इतकं मोठं श्रेय आणणाऱ्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी या सर्वांसाठी खूप परिश्रम घेतले. आपण युट्यूबवर जाऊन चेक करा की ह्या लिस्टमध्ये नाव मिळण्यासाठी मिळवण्यासाठी काय काय करावं लागतं, या सगळ्या गोष्टी यांनी केलेल्या आहेत. यांचं दोन शब्दांनी अभिनंदन करताना देखील या लोकांना मनाचा मोठेपणा दाखवता आला नाहीये. शेवटी इतकंच म्हणेन, मराठी मातीने घडलेल्या गड किल्ल्यांना आज जागतिक गौरव मिळालेला आहे. हे काम फक्त सरकारचंच नाही तर हे आपल्या प्रत्येकाचं, सगळ्यांचा हा वारसा आहे. आपण जर गड किल्ल्यांवर कचरा टाकत असू, दारू पार्टी करत असू किंवा अतिक्रमणाचं समर्थन करत असू तर या गड किल्ल्यांना तर आपण काळीमा फासतोच, युनेस्कोच्या नावालाही आपण काळीमा फासू. हे वारसा, ही नोंद जास्त दिवस टिकणार नाही. हे टिकणं, हे टिकवणं हे देखील आपलंच काम आहे, हे आपलंच परिश्रम आहे. मराठी स्वाभिमानाला न्याय देण्यासाठी शिवछत्रपतींचे गड किल्ले वाचवणं, इतिहास जपणं, महाराष्ट्र उभं करणं हे गरजेचं आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, ह्या व्हिडिओतील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. जुने असेल तर मेंबरशिप घ्या, आपली मेंबरशिप आम्हाला खूप मदत करते. या व्हिडिओला शेअर करा, जितकं जास्त आपण शेअर कराल तितके लोकांना माहिती मिळेल. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.